नमस्कार, आपण पावसाळा या विषयावर अत्यंत सोपा आणि महत्त्वपूर्ण 10 ओळीचा मराठी निबंध पाहणार आहोत. चला तर मग पाहूया. पावसाळा. पावसाळा हा माझा आवडता ऋतू आहे. पावसाळ्यात झाडे, झुडपे, वेली आणि गवत हिरवेगार दिसतात. पावसाळ्यात पिके चांगली येतात, त्यामुळे शेतकरी आनंदित होतात. पावसाळा हा ऋतू जून ते सप्टेंबर महिन्यापर्यंत असतो. नदी, नाले, विहिरी आणि तलाव पाण्याने तुडुंब भरून वाहतात. पावसाळ्यात रानामध्ये मोर पिसारा फुलवून नाचू लागतो. पावसापासून संरक्षण मिळवण्यासाठी लोक छत्र्या, रेनकोट वापरतात. पावसाळ्यात वातावरणात गारवा येतो. पावसामुळे शेतीसाठी, पिण्यासाठी पाणी मिळते. पावसाळा हा ऋतू सर्वांसाठी खूप महत्त्वाचा ऋतू आहे, म्हणून पावसाळा मला खूप आवडतो.